उद्या chinchwad विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी आहे. मतमोजणी ही सकाळी 8ला सुरू होणार आहे. तथापि सर्व अधिकारी कर्मचारी ज्यांना निवडणुकीची मतमोजणीची ड्युटी आहे आणि उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी ज्यांना टेबलवर अपॉइंटमेंट आहे, अशा सर्व लोकांना आपण सकाळी 5:30ला हजर राहायला सांगितलेलं आहे. सकाळी 6ला जे आहे आपण स्ट्रॉंग रूम उघडणार आहोत आणि 8 वाजेपर्यंत सर्व अधिकारी कर्मचारी स्थानापन्न होतील. 8 वाजता सर्वप्रथम पोस्टल बॅलेटचं मतमोजणी सुरू होईल आणि अर्धा तासानंतर 8:30ला आपण EVMची मतमोजणी सुरू करणार आहोत. chinchwad मतदारसंघामध्ये 564 मतदान केंद्र आहेत आणि आपण 24 टेबल लावलेले आहेत. त्यामुळे साधारण 24 फेऱ्या होतील आणि त्या 24 फेऱ्यांसोबत पॅरलल पोस्टल बॅलेट आणि ETVMची मतमोजणी अशी 25वी एक फेरी असेल. या सर्व फेरीचा राऊंडनिहाय निकाल जो आहे आम्ही सर्वांना जाहीर करणार आहोत. त्यासाठी जे काही आहे साऊंड सिस्टीमद्वारे लोकांना सर्व राऊंड ऐकू येतील याची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्वांनी शिस्तीचं पालन करावं, मोबाईल कोणी आणू नये या पद्धतीच्या सूचना सर्व अधिकारी कर्मचारी आणि मतमोजणी प्रतिनिधी यांना आम्ही दिलेल्या आहेत.
आतमध्ये कोणत्या व्यक्तींना प्रवेश दिला जाणार आहे, असं काही सूचना केलेली आहे?
हां, ज्या कर्मचाऱ्यांना मतमोजणीची ड्युटी आहे असे फक्त अधिकारी कर्मचारी हे त्यांच्यासाठी जी व्यवस्था केली आहे की त्या मार्गाने ते प्रवेश करतील आणि उमेदवार, त्यांचे निवडणूक प्रतिनिधी आणि 24 टेबल किंवा 29 टेबलला जे काही मतमोजणी प्रतिनिधी त्यांनी नेमलेले आहे असे मतमोजणी प्रतिनिधी अशाच लोकांना मध्ये प्रवेश असणार आहे. ज्यांनी ओळखपत्र घेतलेलं आहे आणि ज्यांचे फॉर्म आमच्याकडे प्राप्त झालेले आहे अशाच लोकांना ओळखपत्र आणि एंट्री मिळणार आहे. आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ज्यांचे अर्ज येतील अशा लोकांचे ओळखपत्र रात्री उशिरापर्यंत तयार होतील. 6 वाजेनंतर अर्ज आला तर आम्हाला ओळखपत्र देणं शक्य होणार नाही.
अंदाजे निकाल येण्यासाठी किती वेळ लागेल आणि तुमचा काय प्रयत्न असणार लवकरात लवकर?
आम्ही जो अंदाज घेतलेला आहे की एकूण आपले मतदान केंद्र आणि एकूण टेबल या सर्वांचा अंदाज घेता एक दुपारी 3 वाजेपर्यंत मतमोजणी EVMची राऊंड संपले पाहिजे असा आमचा अंदाज आहे आणि त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करू. आणि आव्हान एकच आहे की अधिकृत ओळखपत्र असलेल्या व्यक्तीशिवाय कोणालाही प्रवेश मिळणार नाही. आर्म पर्सन ज्याच्याकडे कुठलेही हत्यार आहे असा कुठलाही शासकीय अधिकारी इव्हन पोलीस अधिकारी जरी असतील तर अशा व्यक्तीला मतदान कक्षामध्ये प्रवेश नाही आहे.